क्रमांक दहा मध्ये भाजप पॅनलच्या विजयासाठी सर्व जाती धर्मातील मतदार एकटावले असून प्रचाराला वेग आला आहे खानदेश मराठा मंडळाचे सातपूर अध्यक्ष राजू पाटील यांच्या वतीने भाजप उमेदवारांचा जोरदार प्रचार सुरू आहे भाजप पॅनल निश्चितच बहुमताने विजय मिळवून नवा इतिहास घडवेल असा ठाम विश्वास सातपूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र पाटील यांनी व्यक्त केला आहे बघा आज तुम्ही प्रचाराला भाजप पक्षाच्या वतीने आला आहात काय सांगणार मी पक्षामध्येच आहे मी दोन वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करत आहे गेल्या मागच्या आमदारकीपासून तेव्हापासून मी सीमाताई हिरेंच्या आमदारकीच्या वेळेस तर मी हिररीने भाग घेतला होता सर्व आमचे बोलकरताई असतील त्यांच्याबरोबर मी खांद्याला खांद्या लावून आमदारकीचं काम केलेलं होतं आणि त्या माध्यमातून आम्हाला बोलकरताई आणि सीमाताई आणि आमच्या खांदे मराठा मंडळाचा जो जागेचा प्रश्न होता त्या ह्याच्यात पण त्यांनी आम्हाला भूखंड दिलं तिथं काम पण चालू केलं होतं पण काही तांत्रिक अडचणीमुळे ते काम थांबलेलं का आहे ते काम हे आता इलेक्शन संपल्यानंतर ते काम पूर्व चालू होणार त्या माध्यमातून आम्हाला जे खान्देश मराठा मित्रमंडळ आहे ते ते आमचं त्याला त्यांनी आम्हाला भरभरून मदत केलेली आहे त्याप्रमाणे आम्ही कांबाई माता उत्सव समिती स्थापन केली त्याच्यामध्ये सर्व सर्वांचे आम्हाला सहकार्य लाभलेले आहे आणि मी पक्षाचाच कार्यकर्ता असल्यामुळे ठीक आहे उमेदवारी प्रत्येकजण मागत असतो कोणाला मिळते कोणाला मिळत नाही सोडून आम्ही परत प्रचारात सहभागी झालेला आहे आणि पूर्ण भारतीय असा नवीन एक वाद सुरू झालेला आहे काय सांगणार तुम्ही त्याबद्दल नाही तसा कुठलाही काही वाद नाही आहे तुमच्या मीडियाच्या कानापर्यंत काय मला माहित नाही आमच्या मध्ये तसा कुठलाही काही वाद नाही आम्ही तसा काही भेदभाव पण करत निवडणुकीच्या प्रचारामध्ये आता ऐरणी भाषेचा मुद्दा घेऊन लोकांसमोर उमेदवार जात आहे त्याबद्दल काय सांगणार हा जो प्रभाग क्रमांक दहा हा जो मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये साठ टक्के खानदेशवासीय भागातले लोक आहेत त्या पद्धतीने जो तो मतदाराला सर्वांना खुश करण्यासाठी सांगण्यासाठी ते आणि भाषा ही प्रत्येकाचं स्वाभिमान असतो त्याच्यातून प्रत्येक जण त्या भाषेमध्ये बादार प्रचार करतो आहे आणि मतदान मागताय तसंच खानदेशाचे सर्वांबरोबर आहेत ते खानदेश मराठा मंडळाचे तुम्ही अध्यक्ष आहे तुम्ही भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारीसुद्धा आहात खानदेश मराठा मंडळ हे भाजपच्या बाजूने आहे का खानेश मराठा मंडळ भाजपच्या बाजूने असं नाही म्हणू शकत आम्ही जे कार्यकर्ते आमची जी टीम आहे आम्ही भाजप बरोबर आहोत समाजाचे भरपूर लोक आहे मंडळ आहे पण आमचं जे नागपूरचं मंडळ आहे आम्ही भारतीय जनता पार्टी बरोबर आहोत